या केसमध्ये सुरुवातीपासूनच वेगवेगळ्या प्रकारचे स्टेटमेंट राजकीय लोकांकडनं यात येत होते. त्यानंतर वेगवेगळ्या प्रकारचे मीडियामध्ये बातम्या येत होत्या. त्यामुळे तपास यंत्रणा मिसगाईड झाली किंवा कसे, हा संशय या सगळ्या ह्याच्यातनं निघतो. ज्यावेळी हाय प्रोफाईल केस होत असते, अशा वेळी जर तपास यंत्रणेवर जर काही दबाव असला तर नक्कीच त्यांच्याकडनं मोठ्या चुका होऊ शकतात आणि जे मुख्य कल्प्रिट आहे त्यांना पुरावे नष्ट करायला आणि त्यातनं पळून जायला त्यांना संधी मिळत असते. तसंच या केसमध्ये झालेलं दिसतंय. ज्या प्रकारे 40 साक्षीदार फितूर झाले अशी बातमी सर्व ठिकाणी चालते, तर ते फितूर नाही झाले, तर त्या साक्षीदारांनी अगदी 2014 पूर्वीच अनेक ठिकाणी तक्रारी केल्या होत्या की त्यांना टॉर्चर करून त्यांच्याकडून कबुली जबाब घेतलेले आहे. एका साक्षीदाराने ह्युमन राईट कमिशनमध्ये सुद्धा तक्रार केली होती की त्यांच्याकडनं कबुली जबाब घेतलेला आहे. आर्मी समोर जी केस चालली त्यामध्ये सुद्धा एका आर्मीच्या अधिकाऱ्याने सांगितलं की काही मोठ्या अधिकाऱ्यांची नावं घेण्यासाठी त्यांच्यावर दबाव टाकला गेला होता. त्यामुळे साहजिक आहे, ज्यावेळेस ते सर्व साक्षीदार कोर्टात आले त्यावेळेस त्यांनी एटीएसच्या स्टेटमेंटनुसार सांगितलं नाही आणि त्यामुळे त्या सगळ्यांना रिलाय करता येत नाही असं कोर्टाने ऑब्झर्व केलं. या केसमध्ये 2016ला ज्यावेळेस एनआयएची चार्जशीट आली त्यामध्येच एनआयएच्या चार्जशीटमध्येच सगळं क्लिअर होतं की कशा प्रकारे मोका ओढून ताणून लावण्यात आलेला आहे, कशा प्रकारे साक्षीदारांच्या जबाबामध्ये डिस्क्रिपन्सीज आहे, एनआयएने घेतलेले जबाब वेगळे, एटीएसने घेतलेले जबाब वेगळे आणि हा सगळा हे बघताना नक्कीच विक्टीमच्या फॅमिलीवर अन्याय झालेला आहे असं माझं मत आहे.
अभिनव भारत संदर्भात काय नेमकं वर्डिक्ट केलेलं आहे कोर्टाने?
अभिनव भारत बद्दल कोर्टाने असं सांगितलं की जरी अभिनव भारत नावाची संस्था ही अस्तित्वात असली, त्यात जरी काही रकमा आल्या असल्या आणि त्या रकमा जरी आरोपीने पर्सनल यूजसाठी वापरल्या असल्या तरी त्यातली कुठलीही रक्कम टेररिस्ट ऍक्टिव्हिटीसाठी वापरलेली आहे असं प्रॉसिक्युशन प्रूव्ह करू शकली नाही.
तर बघितलं तर एटीएसच्या अधिकाऱ्यांवर देखील एक टिप्पणी केलेली पाहायला मिळते आहे आरडीएक्स संदर्भात.
संपूर्ण तपासाच्या अनुषंगानं आणि यंत्रणा.
यामध्ये जसं 7-11 मध्ये झालं की आरडीएक्सचे जे काही सॅम्पल्स आहे प्रॉपर सिलिंग केले गेले नाही, तसं ह्या केसमध्ये सुद्धा कोर्टाने ते ऑब्झर्व केलं की जे सॅम्पल्स आहे ते प्रॉपर प्रिझर्व केले गेलेले नाही आहे. आणि जे आधीपासनं आमची जी केस होती, ज्या 4 लोकांसाठी आमची टीम होती, संजीव पुनाळेकर, वीरेंद्र असेल, मी असेल, आणि अशा 4 मधले 3 लोकांना डिस्चार्ज केलं गेलं, ज्यांच्यावर मुख्य आरोप होता राकेश धावडे, ज्याच्या बेसवर मोका लावला होता. अगदी चार्ज फ्रेमिंगच्या आधीच त्यांना या केसमधनं काढण्यात आलं. त्यामुळे संपूर्ण जो एटीएसचा तपास होता हा तपास संशयास्पद होता असं कोर्टाने आज सांगितलं.